नमस्कार. कामामध्ये आनंद कसा मिळवायचा याचं उत्तर चक्क एका मासे बाजारात सापडलं असं कोणी सांगितलं तर विश्वास बसेल? आज आपण अशाच एका तत्वज्ञानाबद्दल बोलणार आहोत जे एका अनपेक्षित ठिकाणी जन्माला आलं, पण आज जगभरातल्या लोकांना कामात आनंद शोधायला शिकवतंय. याला म्हणतात FISH Philosophy. पण खरंच एखादं कंटाळवाणं, अगदी नकोसं वाटणारं काम आनंददायी बनवता येतं का? हाच तो मोठा प्रश्न आहे आणि याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधणार आहोत. चला तर मग थेट या कथेच्या मुळाशी जाऊया. ही गोष्ट सुरू होते एका मासे बाजारातून. हो, एक असं ठिकाण जे एकेकाळी कामासाठी सगळ्यात निराशाजनक आणि कंटाळवाणं मानलं जायचं. जरा कल्पना करा, साल आहे 1980. आपण उभे आहोत अमेरिकेतल्या सियाटल शहरातील प्रसिद्ध पाईक प्लेस फिश मार्केटमध्ये. कसं असेल तिथल्या वातावरण? सगळीकडे थंडगार ओलसरपणा, माशांचा तो तीव्र वास आणि सततची धावपळ. खरं सांगायचं तर असं वातावरण जिथे काम करायचा विचारही मनात येणार नाही.
साहजिकच इथलं काम म्हणजे खूपच तणावपूर्ण, थकवणारं आणि प्रचंड कंटाळवाणं होतं. तिथल्या कामगारांचं तर मनोधैर्यच खचलेलं होतं. कामात उत्साह तो तर दूरदूरपर्यंत नव्हता.
पण मग एक दिवस सगळं बदललं. तिथल्याच कामगारांनी एक निर्णय घेतला. त्यांनी ठरवलं की हेच काम पण आता वेगळ्या पद्धतीने करायचं, अधिक आनंदाने करायचं. आणि तोच तो क्षण होता जिथून एका मोठ्या बदलाची सुरुवात झाली. मग त्यांनी नेमकं काय केलं? सोप्या गोष्टी होत्या. ते ग्राहकांशी हसून खेळून बोलू लागले. चक्क मासे हवेत उडवून एकमेकांना पास करू लागले. विचार करा, त्यांनी संपूर्ण वातावरणच खेळकर आणि मैत्रीपूर्ण बनवून टाकलं. म्हणजे त्यांनी कामालाच एका खेळाचं रूप दिलं.
आणि याचा परिणाम काय झाला असेल? अविश्वसनीय. हळूहळू ते मार्केट जगभर प्रसिद्ध झालं. लोक तिथे फक्त मासे घ्यायला नाही, तर तिथला तो आनंद, ती ऊर्जा अनुभवायला येऊ लागले. आणि या जबरदस्त बदलातून प्रेरणा घेऊन जॉन क्रिस्टेन्सेन यांनी तयार केली FISH Philosophy.
तर या मासे बाजाराच्या यशामागे नेमकी कोणती जादू होती? खरं तर ही जादू चार साध्या सोप्या पण खूपच प्रभावी तत्वांमध्ये दडलेली आहे. चला मग ही चार मूलभूत तत्व नेमकी काय आहेत ते समजून घेऊया.
ही आहेत ती चार तत्व. पहिलं, बी there, म्हणजे त्या क्षणी तिथेच उपस्थित राहा. दुसरं, प्ले, म्हणजेच खेळकर राहा. तिसरं आहे मेक their day, म्हणजे इतरांचा दिवस खास बनवा. आणि चौथं, चूज your attitude, म्हणजे आपला दृष्टिकोन स्वतः निवडा. आता आपण यातल्या प्रत्येक तत्वाला जरा जवळून पाहूया.
ठीक आहे, सुरुवात करूया पहिल्या तत्वाने, बी there. सोप्या भाषेत सांगायचं तर उपस्थित रहा.
हे तत्व एकाग्रतेबद्दल आणि वर्तमानात जगण्याबद्दल आहे.
याचा अर्थ काय, तर जे काही काम आपण करतोय किंवा ज्या व्यक्तीशी बोलतोय तिथे पूर्णपणे 100% मनाने हजर राहणं. मनातले बाकीचे सगळे विचार, सगळी धावपळ बाजूला ठेवून फक्त समोरच्या क्षणावर लक्ष केंद्रित करणं. असं केल्याने ना संवाद खूप जास्त प्रामाणिक आणि प्रभावी होतो.
बरं, आता वळूया दुसऱ्या आणि खूपच ऊर्जादायी तत्वाकडे. ते आहे प्ले. नावाप्रमाणेच हे तत्व कामात मजा आणि खेळकरपणा आणण्याबद्दल बोलतं. प्ले म्हणजे काय, तर आपल्या कामात गंमत, थोडा विनोद आणि काहीतरी नवीन, सर्जनशील करण्यासारखं शोधणं. आठवतंय ते मासेवाले जसे मासे फेकत होते, गाणी म्हणत होते, अगदी तसंच. याने होतं काय, कामाचा ताण कमी होतो, ऊर्जा वाढते आणि नवीन कल्पनांना वाव मिळतो. म्हणायला हरकत नाही की आनंद हे कामासाठी इंधनासारखंच काम करतं.
आपलं तिसरं तत्व हे इतरांवर लक्ष केंद्रित करतं. मेक their day, म्हणजेच समोरच्या व्यक्तीचा दिवस आनंददायी बनवा. मग ती व्यक्ती ग्राहक असो वा आपला सहकारी. हे तत्व आपल्याला सांगतं की आपण आपल्या अगदी छोट्या छोट्या कृतींमधूनही इतरांवर खूप सकारात्मक प्रभाव टाकू शकतो. म्हणजे बघा, एक साधं स्मितहास्य किंवा एखाद्याचं थोडंसं कौतुक करणं किंवा फक्त त्यांचं म्हणणं मनापासून ऐकून घेणं, या अगदी किरकोळ वाटणाऱ्या गोष्टींमधून विश्वास आणि समाधान निर्माण होतं.
आणि आता आपण आलो आहोत चौथ्या आणि माझ्या मते कदाचित सर्वात महत्त्वाच्या तत्वाकडे. ते आहे चूज your attitude, म्हणजेच आपला दृष्टिकोन आपण स्वतः निवडायचा.
यामागची कल्पना खूप साधी पण तितकीच पॉवरफुल आहे. बघा, आपल्या आयुष्यातल्या अनेक परिस्थितींवर आपलं नियंत्रण नसतं हे खरंय, पण त्या परिस्थितीला प्रतिसाद कसा द्यायचा हे 100% आपल्या हातात असतं. दिवस कितीही वाईट असो किंवा बाहेरचं हवामान कसंही असो, आपला दृष्टिकोन सकारात्मक ठेवायचा की नकारात्मक, ही निवड फक्त आणि फक्त आपली असते.
हे अगदी रोजच्या निवडीसारखं आहे. एका बाजूला आहे तक्रार करण्याचा मार्ग, जो आपल्याला फक्त नकारात्मकता आणि थकवा देतो, आणि दुसऱ्या बाजूला आहे कृतज्ञता बाळगण्याचा मार्ग, जो आपल्याला सकारात्मकता आणि नवी ऊर्जा देतो. दोन्ही मार्ग समोर आहेत, निवड मात्र पूर्णपणे आपली आहे. आणि या साध्या सोप्या तत्वांचा प्रभाव इतका जबरदस्त आहे की आज ही फिलॉसॉफी फक्त त्या मासे बाजारापुरती राहिलेली नाहीये. जगभरातल्या मोठमोठ्या कंपन्या, शाळा, इतकंच काय तर हॉस्पिटल्समध्ये सुद्धा कामाचं वातावरण अधिक सकारात्मक बनवण्यासाठी याचा वापर केला जातोय.
तर मग या सगळ्यातून लक्षात काय ठेवायचं? चार सोप्या गोष्टी. एक, प्रत्येक संवादात पूर्णपणे उपस्थित राहा. दोन, कामात गंमत आणि खेळकरपणा शोधत राहा. तीन, आपल्या एखाद्या छोट्या कृतीने कोणाचा तरी दिवस चांगला करा. आणि चार, सर्वात महत्त्वाचं, आपला दृष्टिकोन ही आपली निवड आहे, हे कधीही विसरू नका.
आणि शेवटी एक वाक्य जे या संपूर्ण तत्वज्ञानाचं सार सांगतं. आपलं काम बदलण्याऐवजी कामाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदला. खरंच कामातला आनंद शोधण्याचा हाच कदाचित सगळ्यात सोपा मार्ग असेल, नाही का?